जगद्गुरू स्वामी विवेकानंद, परमपूज्य महाराजश्री, आदरणीय मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक महोदय, शिक्षक बंधू भगिनी आणि माझ्या प्रिय विद्यार्थी बंधू भगिनींनो. शक न करो अपनों पे, शक न करो अपनों पे, नहीं अपनों से बैर, नहीं रहे जो अपने तो नहीं जिंदगी की खैर. एक छोटंसं राज्य होतं, त्याचा एक राजा होता. तो राजा आपल्या बागेमध्ये फिरत होता तेव्हा त्याला एक छोटासा पक्षी झुडपामधल्या काट्यांमध्ये अडकलेला दिसला. त्याने मोठ्या प्रेमाने त्या पक्ष्याला सोडवलं, त्याच्या पंखांवर उपचार करून त्याला सोडून दिलं आणि तेव्हापासून तो छोटासा पक्षी राजाचा मित्र बनला. जिथे जिथे राजा जाईल तिथे तिथे तो त्याच्या मागे मागे उडत उडत जायचा. एकदा राजा जंगलामध्ये शिकारीला निघाला. खूप दूरवर शिकारीला गेला आणि आजूबाजूला जे सैनिक होते ते पण आजूबाजूला पांगलेले होते. त्यामुळे राजाच्या सोबत कोणीच नव्हतं, फक्त मागून उडणारा तो पक्षी होता. राजाला खूप तहान लागली होती आणि तरीही पाण्याच्या शोधात तो समोर समोर जात होता, पण त्याला नदी दिसतच नव्हती. तेवढ्यात त्याला जंगलामध्ये एक घनदाट असा वृक्ष दिसला. तो इतका घनदाट होता की त्याच्या फांद्यांवर काय आहे किंवा फांद्या वेगळ्या दिसतच नव्हत्या, फक्त एकसंध वृक्ष दिसत होता. आणि त्या वृक्षाच्या एका फांदीवरून थेंब थेंब असं पाणी गळताना राजाला दिसलं. राजाला तहान लागली होती, त्यामुळे ते थेंब थेंब गळणारं जे पाणी होतं त्याच्यासाठी राजाने बाजूच्या झाडांचा एक द्रोण तयार केला आणि तो द्रोण त्यांनी त्या थेंब थेंब पाण्याखाली धरला. तो द्रोण पूर्ण भरला आणि आता राजा तो द्रोण तोंडाला लावणार तेवढ्यात ते छोटासा जो पक्षी होता तो उडून आला आणि त्यांनी तो द्रोण सगळा सांडून टाकला. राजाला राग आला. त्याला वाटलं अनावधानाने या पक्षाकडून झालं असेल, म्हणून त्यांनी पुन्हा एकदा पानांचा द्रोण तयार केला आणि तो पुन्हा एकदा थेंब थेंब पाण्याखाली त्यांनी तो द्रोण धरला. तो द्रोण जसा भरत आला आणि राजाने तो तोंडाला लावायचा प्रयत्न केला तसा तो पक्षी पुन्हा उडून आला आणि त्यांनी तो द्रोण सांडून दिला. आता मात्र राजाला राग आला की एकदा झाली ती गोष्ट अनावधानाने झालेली असू शकते, पण आता मात्र हा पक्षी मुद्दामच हा द्रोण सांडतोय.
पुन्हा पुन्हा राजा ते द्रोण भरत राहिला आणि हा पक्षी तो द्रोण सांडत राहिला. असं एकदा नव्हे, दोनदा नव्हे, अनेक वेळेला झालं. मग मात्र राजाला राग आला. त्याने त्या पक्षाला जवळ बोलवलं. पक्षी राजाचा मित्रच होता, त्यामुळे तो सहजतेने जवळ आला. तो जवळ आल्याबरोबर राजाने त्याचे दोन्ही पंख छाटून टाकले. दोन्ही पंख छाटल्यामुळे तो लगेच गतप्राण झाला. आता राजालाही खूप कसं तरी वाटत होतं की आपण आपल्या प्रिय मित्राला मारून टाकलं आणि थेंब थेंब गळणारं पाणी केव्हाच प्यायचा प्रयत्न करतोय, पण तहान काही भागत नाही. तहानेने जीव अगदी कासावीस झाला होता. शेवटी राजाने ठरवलं की आपण झाडावरच चढू आणि जिथून कुठून हे पाणी येतं आहे तिथेच डायरेक्ट जाऊ आणि पाणी पिऊ. आणि मग जेव्हा राजा त्या झाडाच्या फांद्यांवर चढला तेव्हा त्याच्या लक्षात आलं की एका फांदीवर एक भला मोठा अजगर झोपलेला होता आणि तो झोपलेला असल्यामुळे त्याच्या तोंडातून लाळ गळत होती आणि ती लाळ थेंब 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 जे पाणी गळत होतं ते म्हणजे त्या अजगराची विषारी अशी लाळ होती. आणि ती विषारी लाळ हा राजा द्रोणामध्ये भरून पिऊन घेणार होता. नक्कीच तो तिथे लगेच गतप्राण झाला असता आणि हेच ते छोटासा पक्षी सांगायचा प्रयत्न करत होता. ते बिचाऱ्याला बोलता येत नव्हतं, पण त्यांनी कृतीने राजाचं ते विषारी पाणी इतक्या वेळा खाली पाडलं होतं आणि राजाने मात्र गैरसमज करून त्याचे पंख छाटले होते. राजाला खूप वाईट वाटलं की मैत्री त्या छोट्याशा पक्षाने निभावली आणि मला मात्र ती निभावती नाही आली. कारण काय की मला संशय आला, हा पक्षी माझं वाईट करू इच्छितो की काय अशी भीती मला वाटली आणि म्हणून माझ्या संशयामुळे त्यांनी मैत्रीपूर्ण केलेली कृती मला मात्र विरोधी वाटली. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या पण आयुष्यामध्ये प्रत्येकजण आपल्यावर संस्कार करू इच्छितो, आपल्याला चांगल्या गोष्टी शिकवू इच्छितो, पण आपल्याला अनेक वेळा त्यांच्या हेतूबद्दल शंका वाटल्यामुळे आपण ते ऐकूनच घेत नाही. असं न करता आपल्या गुरुजनांवर, आपल्या मित्रांवर, आपल्या हितचिंतकांवर योग्य ती श्रद्धा ठेवून पुढे पाऊल टाकलं तर आपल्याला आयुष्यामध्ये नक्कीच यश आणि समाधान मिळेल. धन्यवाद.